नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. वालाची भाजी म्हणजे वसईकरांची आवडती, तर ती आम्ही वेगवेगळ्या प्रकारे बनवतो आणि मग अशा प्रकारे केली का मग काय सगळ्यांनाच हवी हवी असते. तर त्याच्यासाठी मी ते ओलं वाटण करून घेणार आहे. मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण आणि कोथिंबीरचे देठ एका कढईमध्ये पाववाटी तेल घालून अर्धा चमचा हिंग घालणार आहे. 2 बारीक चिरलेले कांदे घालून चांगले परतून घेणार आहे. हा चिरलेला कांदा अगदी मऊ होईपर्यंत तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. आता हे वालाचे दाणे आहेत ना, स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि ते आपल्याला ह्या कांद्याबरोबर परतून घ्यायचेत. आधी वालाचे दाणे आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचेत, म्हणजे चांगल्या प्रकारे शिजले जातात. खूप छान प्रकारे ही भाजी लागते. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर माझ्या चॅनलला मी याच्यात सुका जवला घालून पण केलेली आहे, ती पण रेसिपी माझ्या चॅनलला आहे आणि साधी पण आपण नॉनव्हेज न घालताना केलेली आहे, ती पण रेसिपी त्याच्यावर आहे. आता 2-4 मिनटं आपण झाकून ठेवलेले, मध्ये मध्ये चेक केले आपण, कांद्याबरोबर चांगले परतून घेतलेत वालाचे दाणे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ह्याच्यात आता ओलं वाटण घालायचं आहे. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचं आपण केलेलं आहे ना, ते घालून चांगलं परतवायचं आहे. 1.5 चमचा आपल्याला हा रेग्युलर मसाला घालून घ्यायचा आपला रोजच्या वापरातला, तो पण चांगला ह्या दाण्यांना लावून परतवून घ्यायचा आहे अगदी तेल सुटेपर्यंत. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला आता याच्यात 2 बटाटे कापलेत ना असे छोटे छोटे, ते घालून घ्यायचेत आणि चांगलं ढवळून घ्यायचे. आता आपल्याला काय करायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची. हळद घालून पण चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता मी याच्यात बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो घालणार आहे आणि तोसुद्धा ह्या बटाट्याबरोबर वगैरे परतवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला ही सुकी करंदी घालून घ्यायची आहे. ही सुकी करंदी फ्रीजमध्ये ठेवायची साफ करून, म्हणजे वर्षभर ठेवली तरी अगदी तशीच राहते, पांढरी शुभ्र, तिचा रंग अजिबात बदलत नाही, तुम्ही बघू शकता. ती मी गरम पाण्यात भिजत घातलेली आणि ती घातलेली आहे, ती पण ह्या कांद्यावर आणि बटाटा टोमॅटोबरोबर परतून घ्यायची आहे. नंतर आपल्याला थोडंसं मिक्सरच्या भांड्यातलं पाणी घालायचं आहे. तुम्ही जास्त पाणी पण वापरू शकता, पण ही भाजी मी साधारणच अशी करणार आहे. जास्त पाणी घातले तर एवढी भाजीला टेस्ट लागत नाही. जेवढी आपण भाज्यांमध्ये पाणी घालू ना तेवढ्या भाज्या बेचव लागतात. तर आता आपल्याला 2-4 मिनटं झाकून ठेवायची आहे, वरती पाणी ठेवायचं आहे. 2-4 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढलेलं आहे. पुन्हा एकदा भाजी चांगली ढवळून घ्यायची आहे.
आता भाजी चांगली ढवळून घेतली. आता आपल्याला ह्याच्यात वांगं घालून घ्यायचे. वांगं जरा मोठंच कापून घेतले. चवीनुसार मीठ घालायचे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचे. वांगं शिजल्यावर अगदी मऊ पडतं म्हणून हे आपल्याला शेवटी घालायचे आणि मोठंच कापून घ्यायचे. थोडंसं झाकणावरचं पाणी घालायचं आहे. झाकणावरचं पाणी गरम असतं ना, म्हणून भाज्यांमध्ये नेहमी झाकणावरचंच पाणी घालावं. जेव्हा जेव्हा झाकण ठेवू तेव्हा तेव्हा पाणी ठेवायचं वरती. आता भरपूर अशी कोथिंबीर घालून आपण पुन्हा एकदा झाकून ठेवणार आहोत 4-5 मिनटं आणि झाकणावर पाणी ठेवणार आहोत. तर आता 4-5 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्याला भाजी चेक करायची, ढवळून घ्यायची आणि पुन्हा एकदा आपल्याला 4-5 मिनटं झाकून ठेवायची. तर 4-5 मिनटं झालेली आहेत. आता आपली भाजी बघूया. मध्ये मध्ये आपल्याला चेक करत राहायचे, कारण बटाटा वगैरे लगेच शिजत नाही ना. तर आपली भाजी चांगली शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी गॅस बंद केलेला आहे. हे दाणे बघा शिजलेले आहेत आणि बटाटा आणि वांगं पण चांगलं शिजलेलं आहे. दाणे आपले खूप कवळे असल्यामुळे छानपैकी शिजलेले आहेत. तर आपली आता भाजी खाण्यासाठी तयार आहे. या पद्धतीने करा, तुम्हाला चव नक्कीच आवडेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.